धुळे शहरातील देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील टेलिफोन कॉलनीतील उल्हास देशमुख हे बाहेरगावी गेली असता त्यांच्या बंद घरातून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली होती. पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर शोध पथकाची नियुक्ती करण्यात आली व शोध पथकातील अंमलदारांनी अवघ्या काही तासातच संशयित आरोपी अनमोल पाटील आणि सलमान मंसुरी यांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. चोरीस गेलेला मुद्देमाल एलईडी टीव्ही तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा चोवीस तासाच्या आत उघडकीस आणलाय. मुख्य
समाधान वाघ, देवपूर पोलीस स्टेशन. दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी एक त- फिर्याद आपल्याकडे आली होती घरफोडीची. न- तक्रारदार होते उल्हास रामराव देशमुख, यांच्या घरात घरफोडी झालेली होती. ते बाहेरगावी गेलेले होते तीन दिवसापासून. मग सदर घरफोडीची घटना अ, फिर्याद आल्यानंतर आम्ही तात्काळ माननीय पोलीस निरीक्षक पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक देवरे साहेब तसेच S D P O Shri Upasya साहेब यांच्या मार्गदर्शनाने तात्काळ पथकं रवाना केली. पथकं रवाना केल्यानंतर अ, विटाभट्टी परिसरात राहणारे अ, अम- अनमोल आत्माराम पाटील तसेच आरोपी स- सलमान शब्बीर मंसुरी यांना तात्काळ ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली आणि ज ग- सदर घरफोडीमध्ये अ, जो मुद्देमाल गेलेला होता, एल ई डी पंचावन्न हजार रुपयाचा टी व्ही होता, प्लस एक मोटरसायकल वाहन ज्युपिटर कंपनीची, असं दोन्ही पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल.